हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. मी कमबॅकचा व्हिडिओ घेऊन आले आणि त्याच्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की खूप वॉरियर्स असतात ज्यांनी मला हे सांगितलं की मॅम आमचा खरंच फार मोठा गॅप आहे, पण त्याच्यासोबतच कमेंटमध्ये आणि टेलिग्रामवरती खूप सगळे मेसेजेस या आशयाचे होते की येणारी Combine एक्झाम जी आहे त्या एक्झामच्या दृष्टीने थोडंसं गाईड करा, कारण ऑलरेडी गॅप आहे किंवा काही कारणास्तव अभ्यास नाही झालेला आणि आता उरलेल्या दिवसांमध्ये एक्झॅक्टली काय करायचं किंवा ही एक्झाम कशी क्वालिफाय करायचं हे नाही समजत आहे. त्याचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी मी एक नवीन चॅलेंज घेऊन येत आहे, ज्या लोकांनी मला रिक्वेस्ट केलेली होती त्यांच्यासाठी आणि ज्यांना असं वाटतं की अरे आता फक्त पंचेचाळीस दिवस उरलेत आणि माझं कसं होणार, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण फोर्टी फाय डेजचं एक चॅलेंज घेऊन आलो आहे ज्याच्यामध्ये आपण पी वाय क्यू अनालिसिस तर पाहणार आहोत, पण त्या पी वाय क्यू अनालिसिसच्या माध्यमातून येणारी एक्झाम कशी क्रॅक करता येईल याच्यासाठीची स्ट्रॅटजी आपण अभ्यासणार आहोत. दुसरा मुद्दा हा की काल झालेली जर तुम्ही Combine ग्रुप सी मेन्सचा जर पेपर पाहिला, जी एक्झाम झाली त्याचा जर पेपर तुम्ही पाहिला तर पेपर टूमध्ये जे क्वेश्चन्स आयोगाने विचारलेले आहेत ते अगदी बेसिक लेवलचे किंवा मी असं म्हणेन की ज्यांनी अभ्यास प्रॉपरली केला आणि रिवाय रिव्हिजन प्रॉपरली केलेली आहे, फार डीपमध्ये न जाता पण किंवा फार मोठ्या मोठ्या बॅचेस वगैरे न घेता किंवा अगदीच एखाद्या सब्जेक्टची पी एच डी वगैरे न करता ते स्टुडंटसुद्धा खूप चांगले मार्क्स घेऊन जातील. कारण आयोगाने जे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न सर्वसाधारण आपण जेव्हा अभ्यासाला सुरुवात करतो आणि जे टॉपिक आपल्याला इम्पॉर्टंट वाटतात आणि ज्याच्यावरती आपण जास्त लक्ष देतो अशा टॉपिकवरचे ते क्वेश्चन्स होते. सो पेपर हा इझी होता, मला तरी तो इझी वाटला, कारण त्याच्यामध्ये फार अवघड आणि आता हे टॅकल न करता येण्यासारखे क्वेश्चन्स आहेत असं काहीही नव्हतं. सो सेम याच पद्धतीने येणाऱ्या एक्झाममध्ये सुद्धा तुम्हाला क्वेश्चन्स पाहायला मिळतील, कारण दोन हजार तेवीसचा पेपर दोन हजार चोवीसचा पेपर हा याच प्रकारे सेट केलेला होता आणि म्हणूनच मेरिट हे वाढलेलं होतं. सो आता आपल्याला काय करायचं आहे, पी वाय क्यूवरती भर द्यायचा आहे. पी वाय क्यूनुसार उरलेल्या दिवसांमध्ये आपला स्टडी आपल्याला कंप्लीट करायचा आहे. जर तुम्ही ऑलरेडी दुसरा कुठला प्लॅन फॉलो करत असाल किंवा दुसरी कुठली बॅच घेतलेली असेल तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, कारण हा जो काही फोर्टी फाय डेजचा प्लॅन असणार आहे, हा हे जे काही चॅलेंज असणार आहे ते तुम्ही तुमच्या स्टडीसोबत पॅरलली फॉलो करू शकता. अशा प्रकारेच तुम्हाला डेली स्टडी टार्गेट दिले जाणार आहेत. फक्त या चॅलेंजमध्ये मुख्य भर असणार आहे तो म्हणजे पी वाय क्यूवरती. या पी वाय क्यूवरती आधारित असणारे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते कंप्लीट करण्यावरती आपण भर देणार आहोत. त्याचबरोबर क्वेश्चन पेपर अनालिसिस दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचे जे Combine ग्रुप बीचे पेपर्स आहेत ते सगळे पेपर्स अनालिसिस केलेले सगळ्या सब्जेक्टचे, सगळ्या subject in the sense G एसचे जे पाच सब्जेक्ट आपण म्हणतो त्याच्यामध्ये पॉलिटी येईल, त्याच्यानंतर जॉग्रफी आहे, हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आणि सायन्स स्पेसिफिकली. तर या पाचही सब्जेक्टच्या विश्लेषणाचे व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहेत. इन डिटेल असं विश्लेषण आहे. विश्लेषण कसं करायचं हेही तुम्हाला याच्यावरून समजेल की ॲनालिसिसची योग्य मेथड काय असते आणि ॲनालिसिसचा फायदा कसा होतो याच्यावरून तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न तर समजेल, पण क्वेश्चन कसे रिपीट होतात. म्हणजे बरेच जण म्हणतात की अरे असं काही नसतं, प्रश्न रिपीट वगैरे होत नाहीत, पण आपल्याला अपेक्षित काय असतं की एक्झॅक्ट क्वेश्चन जसा विचारले तसाच्या तसा तो रिपीट झाला पाहिजे. ॲक्च्युली जसाच्या तसा क्वेश्चन पण रिपीट होतो ऑप्शन्स सहित बऱ्याचदा, पण त्याची संख्या कमी असते. पण एखादा टॉपिकवरती क्वेश्चन्स रिपीट होण्याचा जो पॅटर्न आहे तो तुमच्या लक्षात येईल या चॅलेंजमधून. त्याचबरोबर तुमची रिव्हिजन कंप्लीट होईल आणि प्लस ज्या काही कन्सेप्ट आहेत इकॉनॉमिक्समध्ये असतील, काही सायन्समधले असतील, पॉलिटीमध्ये असेल, जॉग्रफी आहे, तर या ज्या कन्सेप्ट आहेत ज्या तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे एक्झाम क्रॅक करण्यासाठी, त्या कन्सेप्टसुद्धा तुमच्या परफेक्ट होऊन जातील. प्लस पी वाय क्यू ॲनालिसिसमधून तुमची बऱ्याचशा टॉपिकची रिव्हिजन होणार आहे. रिझन हे आहे की जे काही अवघड टॉपिक असतील ते टॉपिक्स, त्या टॉपिकमधले पॉईंट्स मी तुमच्यासोबत ट्रिक्सनी शेअर करणार आहे. दुसरा मुद्दा, एखादा जर असा टॉपिक असेल की जो फार जास्त इम्पॉर्टंट आहे, उदाहरणार्थ अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती हिस्ट्रीमध्ये तुम्हाला तुम्ही जर पाहिलं पाठीमागे दोन हजार सतरा ते चोवीसपर्यंत तर प्रत्येक वर्षी प्रश्न आहे. आत्ता रिसेंटच्या दोन पेपरमध्ये तर एकाच पेपरमध्ये दोन दोन क्वेश्चन्स आहेत. सो तो वाला जो टॉपिक आहे ना तो इन डिटेल असा शिकवलेला तुम्हाला मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. म्हणजेच जे टॉपिक असे आहेत की जे मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, ज्याच्यावरती क्वेश्चन्स फार रिपीट होतात किंवा एकाच पेपरमध्ये दोन दोन तीन तीन प्रश्न येतात, ते टॉपिक, त्या टॉपिकचे व्हिडिओ लेक्चर्स मी तुम्हाला याच्यामध्ये प्रोव्हाइड करणार आहे. डिटेल असं ॲनालिसिस क्वेश्चन पेपरचं घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर इकॉनॉमिक्समध्ये सगळ्यात जास्त डोके डोकेदुखी ठरणारी जी काही आकडेवारी असते तर ती आकडेवारी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे उदाहरणार्थ जर समजा दोन हजार अठराचा किंवा दोन हजार एकोणीसचा पेपर तुम्ही ॲनालिसिस करताय, त्या पेपरमध्ये तुम्हाला दोन हजार अठरा एकोणीसशी रिलेटेड असणारी आकडेवारी विचारलेली असेल तर त्या अनुषंगाने रिसेंटची जी आकडेवारी असेल ती त्या एक्सप्लेनेशनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली असेल. इवन काही लेक्चर्स जसं आता एच डी आय आहे, एम पी आय आहे, तर याच्याशी रिलेटेड जे रिसेंटचे आलेले अहवाल आहेत, जे काही निर्देशांक आहेत, जी आकडेवारी आहे ती सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर केलेली असेल. ठीक आहे, त्यामुळे इकॉनॉमिक्समध्ये मार्क्स घेण्यासाठी पण हे चॅलेंज तुमच्यासाठी हेल्पफुल राहणार आहे. अँड ऑब्व्हियसली आपल्या प्रत्येक चॅलेंजप्रमाणे या चॅलेंजमध्ये सुद्धा डेली स्टडी टार्गेट दिले जाणार आहेत. ॲक्च्युली डेली स्टडी टार्गेट हा पॉईंट नेहमी हा पॉईंट नेहमी टॉपला असायचा, कारण अशा प्रकारे कोणी कोर्स डिझाईन करत नव्हतं ज्यावेळेला मी हे सुरू केलं तेव्हा. बट आत्ता जर पाहिलं तर मार्केटमध्ये ऑलमोस्ट सगळे डेली स्टडी टार्गेट देणार या एका बेसवरतीच कोर्सेस विकत आहेत. सो हा पॉईंट मी शेवटी घेतला कारण daily study target obviously plan तर कोणीही देऊ शकतं, बट तो प्लॅन असा असायला पाहिजे जो प्रॅक्टिकली फॉलो करता यायला पाहिजे. मी जस्ट तुम्हाला सांगितलं की हां मी तुम्हाला स्टडी टार्गेट दिलेत आणि तुम्ही फॉलो करा, तर त्यांनी नाही होत. कारण ज्यावेळेला मी स्टडी टार्गेट सेट करते अक्षरशः एका एका टॉपिकचे स्टडी टार्गेट सेट करण्यासाठी माझे चार चार पाच पाच दिवस जातात, कारण प्रॅक्टिकली तुम्हाला ते कंप्लीट होणं पॉसिबल आहे का हा विचार करावा लागतो. प्लस तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही जॉब करत असाल तर या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो आणि त्या अनुषंगाने हे चॅलेंजसुद्धा डिझाईन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये ॲनालिसिसची योग्य मेथड तुम्हाला समजेल, आयोगाचा माइंडसेट ओळखून क्वेश्चनच्या आन्सर कसे गेस करायचे हे तुम्हाला समजेल. हिस्ट्रीसारख्या सब्जेक्टमध्ये ज्यावेळेला उत्तरच माहिती नाही आहे आपल्याला, क्वेश्चन कम्प्लिटली अनोळखी आहे, त्यावेळेला आपण बरोबर उत्तरापर्यंत कसं पोहोचू शकतो त्याची मेथड तुम्हाला समजेल. पी वाय क्यूवरती आधारित असणारे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, कुठले टॉपिक तुम्ही शेवटच्या दिवसांमध्ये रिवाईज करायला पाहिजे हे तुम्हाला समजेल. प्रश्नांचा पॅटर्न समजल्यामुळे ऑब्व्हियसली सिली मिस्टेक्स कमी होतील तुमच्या आणि स्कोअर वाढायला मदत होईल. रिव्हिजन तर होईल, प्लस तुमच्या कन्सेप्ट परफेक्ट होऊन जातील, कारण जिथे जिथे क्वेश्चन आलेला आहे तिथे तिथे त्या तिथे तिथे त्या कन्सेप्ट परफेक्ट करण्यावरती लक्ष दिलेलं असेल. अवघड टॉपिक जे असतील त्याच्यामधले पॉईंट्स, अवघड टॉपिक किंवा जे पॉईंट्स असतील अवघड ते तुम्हाला ट्रिक्सच्या फॉर्मॅटमध्ये दिलेले असतील. डिटेल असं ॲनालिसिस प्रत्येक क्वेश्चन पेपरचं असेल, इकॉनॉमिक्सची अपडेटेड आकडेवारी असेल आणि ऑब्व्हियसली डेली स्टडी टार्गेट तर आहेतच. याच्यामध्ये आपण काय काय घेतोय, दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचे Combine ग्रुप बीचे जे झालेले क्वेश्चन पेपर आहेत त्याचं ॲनालिसिस असणार आहे. आणि यावेळेला जॉग्राफी, पॉलिटी, हिस्ट्री आणि इकॉनॉमिक्स या चार सब्जेक्टसोबत सायन्सचं ॲनालिसिस पण मिळणार आहे. आणि सायन्सबद्दल मी स्पेसिफिकली सांगेन, सायन्सच्या ॲनालिसिसच्या व्हिडिओच्या बाबतीत मी खूप ठिकाणी हे पाहिलं की म्हणजे मी स्वतः कोर्स परचेस केलेत, पण हे पाहिलं की बऱ्याचशा क्वेश्चन्सच्या बाबतीमध्ये जो क्वेश्चन मे बी कॅन्सल झालेला असेल किंवा ज्या क्वेश्चनच्या बाबतीमध्ये फारशी इन्फॉर्मेशन अवेलेबल नाही आहे आपल्या रेफरन्स बुकमध्ये, अशा क्वेश्चनचं फक्त आन्सर दिलेलं असतं आणि नेक्स्ट क्वेश्चन घेतला जातो. बट मी ऑलमोस्ट जेवढे क्वेश्चन्स आहेत त्या सगळ्या क्वेश्चन्सशी रिलेटेड कुठला क्वेश्चन बनू शकतो किंवा तो टॉपिक जो आहे तो तुम्हाला कम्प्लिटली एक्सप्लेन करण्याचा तिथे मोस्ट ऑफ the time म्हणजे बऱ्याचशा क्वेश्चनमध्ये जिथे क्वेश्चन्स बनतात किंवा जे क्वेश्चन्स रिपीट होतात, ज्या टॉपिकवरचे क्वेश्चन्स रिपीट होतात तिथे डिटेल असा ॲनालिसिस दिलेला आहे. त्यामुळे अर्थात मी लास्ट टाईम एवढ्याचसाठी सायन्सचा कोर्स सेपरेटली दिलेला होता, बट यावेळेला या सब्जेक्टसोबत सायन्सचा कोर्स देते. जर तुम्हाला फक्त सायन्स सेपरेटली हवं असेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. ज्यांना फक्त सायन्स घ्यायचं त्यांच्यासाठी मी सायन्सचा वेगळा एक कोर्स जो आहे तो अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आता याचे ॲडमिशन्स कधी ओपन होणार आहेत? ऑब्व्हियसली तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजता या कोर्सचे ॲडमिशन्स ओपन होतील. कुठे होतील? WARRIOR OFFICER ॲपवरती याचे ॲडमिशन्स ओपन होतील. आणि तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे, WARRIOR OFFICER असं सर्च करायचं आहे, तिथून ते ॲप इन्स्टॉल करायचं आहे अँड then तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून रजिस्टर करू शकता आणि मग तुम्हाला कोर्स दिसेल तो तुम्ही परचेस करू शकता. जर तुम्ही ऑलरेडी ॲप घेतलेलं असेल तर तुम्ही फक्त ऑनलाईन कोर्सेसच्या टॅबवरती क्लिक केलं की तिथे तुम्हाला नवीन कोर्स दिसेल, तिथून तुम्ही तो कोर्स परचेस करू शकता. अँड then तुमचा डे वन कधी असेल, अर्थात चोवीस सप्टेंबरपासून तुम्ही हे चॅलेंज फॉलो करायला सुरुवात कराल, कारण आजचा दिवस ऑलमोस्ट तुमचा अर्धा जातोय. दुसरा मुद्दा, हे चॅलेंज फॉलो करताना अशा प्रकारचं बंधन नाही की तुम्ही पूर्ण दिवसभर हेच करत बसा. तुम्ही या चॅलेंजसोबत तुमचे जे बाकीचे स्टडी टार्गेट असतील, तुम्ही क्वेश्चन पेपर करताय, टेस्ट सिरीज करताय, व्हॉटेवर तुम्ही जे पण काही करत आहात ते तुम्ही याच्यासोबत पॅरलली फॉलो करू शकता. मुद्दा येतो की याची व्हॅलिडिटी कधीपर्यंत असेल. जरी हे चॅलेंज Combine Group B पूर्व परीक्षेसाठी असेल तरीसुद्धा या चॅलेंजची व्हॅलिडिटी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असेल. जरी हा कोर्स पंचेचाळीस दिवसांसाठी असेल तरी खूप जास्त दिवसांचा कालावधी तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहे पंचेचाळीस दिवसांपेक्षा. सो तुम्ही स्टडी टार्गेट पंचेचाळीस दिवसांमध्ये पूर्ण करणं अपेक्षित आहे, कारण तुमची एक्झाम पंचेचाळीस दिवसांमध्ये होणार आहे. ठीक आहे, आता उरतो फी फीचा प्रश्न की या चॅलेंजसाठी फी किती असणार आहे. तर या चॅलेंजची फी अकरा अकरा एक हजार एकशे अकरा इतकी या चॅलेंजची फी आहे. दक्षिणा वगैरे काही नाही आहे, बट हा हा थोडासा लकी नंबर आहे. आणि या वेळेला hundred days challenge असेल किंवा हे अनालिसिसचं चॅलेंज असेल, माझं स्वतःचं एक टार्गेट आहे की एवढे एवढे स्टुडंट जे आहेत ते या कोर्समधून क्वालिफाय झालेच पाहिजेत. सो त्याच्यासाठी मी मेहनत घेते. सो एवढी ही फी आहे. अर्थात पाच सब्जेक्टचे दोन हजार सतरा ते चोवीसपर्यंतचे क्वेश्चन पेपर अनालिसिस देते, त्यामुळे फी हा वादाचा मुद्दा नसायला पाहिजे. जेवढी तुमच्याकडून फी घेते त्याच्या कितीतरी पट जास्त तुमच्यापर्यंत गोष्टी पोहोचणार आहेत याची मला खात्री आहे. आणि ती त्या वॉरियर्सना पण आहे ज्यांनी यापूर्वी माझ्यासोबत काम केलेले किंवा ज्यांनी यापूर्वी माझ्याकडे चॅलेंजेस जे आहेत ते घेऊन त्यांनी त्याच्यावरती म्हणजे ते चॅलेंजेस कंप्लीट केलेले आहेत. सो याच्यावरती वाद घालण्यात काहीच अर्थ नाही आहे. फक्त ज्यांना सायन्सचा कोर्स सेपरेटली पाहिजे ते कमेंट करून सांगू शकतात. सायन्ससाठी मी सेपरेटली कोर्स डिझाईन करायचा प्रयत्न करेन. दुसरा मुद्दा, जर तुम्ही hundred days challenge follow करत असाल तर मी हंड्रेड डेज चॅलेंजच्या सुरुवातीला तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये जे स्टुडंट असतील त्यांना जे काही पी वाय क्यू अनालिसिसचा कोर्स येईल, चॅलेंज येईल, त्याच्यावरती डिस्काउंट मिळेल. सो तुमच्यासाठी डिस्काउंट कुपन कोड जो आहे तो तुम्हाला तुमच्या कोर्समध्ये अवेलेबल करून दिला जाईल किंवा हे जे काही चॅलेंज असेल फोर्टी फाय डेज चॅलेंज त्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला तो कुपन कोड जो आहे तो मिळून जाईल. ठीक आहे, सो इतकी माहिती तुम्हाला या चॅलेंजबद्दल द्यायची होती. जर तुम्हाला शेवटचे फोर्टी फाय डेज राहिलेत आणि कन्फ्युजन असेल की एक्झॅक्टली कसं करावं, स्कोर येत नाही आहे, काय करायचं, तर अर्थात स्टडी टार्गेटमध्ये मी तुम्हाला मॅथ्स रिजनिंगचं पण स्टडी टार्गेट देणार आहे. सो तुमचा ऑलमोस्ट सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास होतो आणि करंट अफेअर्समध्ये इकॉनॉमिक्सशी रिलेटेड असेल किंवा माझा हा प्रयत्न राहील की मी जे हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटना करंट अफेअर्सचे लेक्चर्स प्रोव्हाइड करणार आहे ते जर मला पॉसिबल झालं तर ते लेक्चर्स पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. अँड the bonus tip, शेवटची गोष्ट म्हणजे जे स्टुडंट फोर्टी फाय डेज चॅलेंजला ॲडमिशन घेतील त्या स्टुडंटना मी हंड्रेड डेज चॅलेंजच्या ग्रुपमध्ये ॲड करत आहे, कारण त्यांचे जे डिस्कशन सेशन होतील ते सगळे discussion session live voice chat तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता अँड डेफिनेटली तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. सो हे चॅलेंज तुमच्यासाठी आहे, ओपन आहे. तुम्ही चॅलेंज घेण्यासाठी रेडी आहात की नाही हे मला कमेंट करून सांगा. रेडी असाल तर चॅलेंज जॉईन करा. अँड येस, नंबर वन हा एक लकी नंबर आहे म्हणून एक वाजताच हे ओपन होतात ॲडमिशन आणि एक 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 अशीच याची फीज आहे. आणि माझा जो टार्गेटेड नंबर आहे तो पण याच्याशीच रिलेटेड आहे की एवढ्या स्टुडंटचा रिझल्ट आला पाहिजे. सो बघूयात आपण की तुम्ही किती मेहनत घ्यायला तयार आहात. मी माझ्या बाजूने पूर्ण मेहनत घेते. ठीक आहे, लवकरच भेटूयात आपण चॅलेंजमध्ये. Thank you.